नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी किरण कोतापकर आपले सरचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण भाजणार आहे जांबी म्हणजे काजूगर, तेही गावरान पद्धतीमध्ये. माझ्यासोबत आहे माझी बायको म्हणजेच ममता आणि तिच्यासोबत आहे नानू. आमची चूल रेडी आहे. आता ठेवतो आम्ही त्याच्यावरती पत्रा व त्या पत्र्यावरती ठेवणार आहे आम्ही जांबी. काही काही जण घमेल्याचाही वापर करतात, आपण करतोय वापर पत्र्याचा.
तोंडाला आता चिक बघ कसा उडलता फाटकनचा.
कसा उडल?
बघ आता कसा उडल.
होय, मी ओवीची दोन जादू. YouTube channel
काय देव? ते भाजले थोडेसे, त्याला फोडून नंतर खायची.
नाही, मी फोडून टाकते.
आधी भाजू दे तरी पिल्ले.
ते लाकडं पुढं कर.
मी ओवीची दोन जादू.
नानू, नानू, चूल पेटली की नाही? धूर तर आलेला आहे नानूच्या चुलीला. अजून जोरात. नानूच्या डोळ्यामधून निघालेले आसव, चुलीतून निघालेला धूर.
हे नाही निघत, वाफा नाही निघत. माझ्या तोंडात काय का? काय देव? ते भाजल्याशिवाय देऊ फोडून? कच्चं आहे दिसतं ते. ठीक आहे ना?
आणि हा आहे आजूबाजूचा परिसर, संपूर्ण हिरवगार झालेला दिसतोय आपण. मस्त एकदम संपूर्ण हिरवगार रान आणि हिरवीगार झाडी, नारळी झाडे आणि ही ओवी.
पिको. तुझं नाव काय ओवी? मम्मीचे नाव काय? माऊचं नाव काय? माऊ दीदी.
गेलेलीच खर.
मी आता नकर काढेला, तोंडावर उडेला. टाकू नको, करपतील तशा.
अगं करपतात का?
मग.
अशा नाव करपत असंच करतात.
फाय.
काढा मग त्याला.